आवाज ऐकलात ना, मस्त कुरकुरीत. आणि या बाकरवड्यांचा कलर, स्ट्रक्चर पहा, एक सारख्या रंगावर आणि चवीला म्हणाल तर कमाल. वरून मस्त कुरकुरीत आणि आतून चटपटीत आंबट गोड तिखट मसाल्यांचा स्वाद. तर बऱ्याच वेळा बाकरवडी बनवताना ती कुरकुरीत होत नाही किंवा आतून मऊ पडते, रोल बनवता येत नाही, तेलामध्ये सुटते, सारण बाहेर येतं, असे बरेच प्रॉब्लेम्स येतात. तर आज आपण इतकी सोपी पद्धत आणि भरपूर अशा टिप्स वापरणार आहोत ज्यामुळे तुम्ही पहिल्या प्रयत्नात अशा परफेक्ट वड्या बनवून तयार कराल. नमस्ते, मी सत्या, Satya's Recipe मराठीमध्ये आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. तरी बाकरवडी म्हणजेच बाकरवडीचं वरचं जे कोटिंग असतं ते बनवण्यासाठी सर्वात पहिल्यांदा आपण मैदा मळून घेऊ. तर मी येथे दोन कप मैदा घेतला आहे, म्हणजेच वजनी प्रमाणात पाव किलो मैदा आहे. त्यानंतर या बाकरवडीला मस्त असा कुरकुरीतपणा यावा यासाठी या मैद्यामध्ये पाव कप म्हणजेच चार चमचे मी येथे बारीक रवा ॲड केला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा ओवा हातावरती चोळून घातला. तसेच जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर मिक्सरमध्ये फिरवून बारीक करून मग ॲड करावा. आता हे सर्व सुके जिन्नस पहिल्यांदा मिक्स करून घेऊ आणि त्यानंतर यामध्ये कडकडीत गरम तेलाचं मोहन ॲड करू. तरी बाकरवडी मस्त कुरकुरीत बनण्यासाठी मैद्यामध्ये तेलाचं अगदी योग्य प्रमाण आणि तेलही चांगलं कडकडीत गरम पाहिजे. तर मी येथे पाव किलो मैदा आणि चार चमचे बारीक रवा घेतला होता, त्यासाठी पाच फुल्ल भरून चमचे कडकडीत गरम तेलाचं मोहन ॲड केलं. आता तेल ॲड केल्यानंतर मैद्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजेच मैद्याच्या प्रत्येक कणाला तेल लागलं पाहिजे. आणि त्यानंतर या पिठाची मूठ वळून बघायची, अगदी पटकन याची मूठ वळली जाते, म्हणजे यामध्ये अगदी परफेक्ट प्रमाणात तेलाचं मोहन पडलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घेत मैदा घट्ट असा मळून घेऊ. तर हे पीठ मऊ किंवा लूज मळलं गेलं तर भाकरवडीचा रोल बनवत असताना तो फाटू शकतो किंवा बाकरवडी तळत असताना आतली लेअर कच्ची राहू शकते. त्यामुळे बाकरवडीचं पीठ मळत असताना अगदीच घट्ट नाही पण घट्ट असलं पाहिजे अशा पद्धतीचं मळून घ्यायचं. आता हे पीठ भिजण्यासाठी अर्धा ते एक तास बाजूला ठेवून देऊ. तोपर्यंत बाकरवडीमध्ये भरण्यासाठी चटपटीत चवीचा आंबट गोड तिखट मसाला बनवून घेऊ. तर सर्वात पहिल्यांदा चिंच गुळाची चटणी बनवून घेऊ. तुमच्याकडे जर चिंच गुळाची रेडीमेड चटणी असेल तर तीही वापरू शकता. तर मी येथे दोन चमचे चिंच आणि दोन चमचे गूळ घेतला, यामध्ये अर्धा कप पाणी ॲड केलं.
आणि हे चिंच, गूळ आणि पाणी दोन ते तीन मिनटं चांगलं शिजवून घेतलं. आणि ही चिंच आणि गूळ चांगला शिजल्यानंतर दोन ते तीन मिनिटातच मस्त अशी आंबट आणि गोड चवीची ही चिंचेची चटणी बनून तयार झाली. आता ही चटणी गाळणीमध्ये घालून गाळून घेऊ, म्हणजे चिंचेचे एखादं टरफल किंवा चिंचोके असतील तर ते चटणीमध्ये राहणार नाहीत. आणि ही आपली आंबट गोड चवीची चिंचेची चटणी पाहूनच तोंडाला पाणी सुटलं. त्यानंतर एका पॅनमध्ये बाकरवडीसाठीचे मसाले भाजून घेऊ. तर मी येथे दोन चमचे धने, एक चमचा पांढरे तीळ, दीड चमचा जिरे, एक चमचा खसखस आणि एक चमचा बडीशेप. आता हे मसाले अगदी मंद गॅसवरती खमंग असे भाजून घेऊ. हे मसाले खूप जास्त वेळ भाजायचे नाही, कारण मसाले करपले गेले तर मसाल्यांची टेस्ट कडवट लागते. त्यामुळे अगदी मंद गॅसवरती दोन मिनिटं मसाले भाजून घेतले आणि त्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेतले. त्यानंतर पॅनमध्ये मी अर्धा कप खोबऱ्याचा खीस ॲड केला. तर ही सुक्या नारळाची एक वाटी मी खिसून घेतली होती, त्यापासून अर्धा कप हा खीस पडला होता. आता हा खीस चांगला कुरकुरीत होईपर्यंत एकसारख्या सोनेरी कलरवरती भाजून घेऊ. त्यानंतर हा मसाला बनवण्यासाठी आपल्याला दीड कप म्हणजे सव्वाशे ग्रॅम मोरा शेव लागणार आहे. आणि हा आपण भाजून घेतलेला अर्धा कप सुक्या नारळाचा खीस, भाजून घेतलेले मसाले आणि चिंच गुळाची चटणी. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून घेतलेला मसाला ॲड करू. या मसाल्याची अगदी बारीक अशी पावडर बनवायची नाही, तर हा मसाला मोठा मोठा म्हणजेच भरडसर वाटून घेऊ. तर या मसाल्याचं स्ट्रक्चर पहा, यातील अर्धा मसाला अगदी भरडसर वाटला गेला आहे आणि अर्ध्या मसाल्याची बारीक पावडर बनली आहे. तर हा असाच थोडासा भरडसर आणि थोडीशी पावडर अशा पद्धतीचा मसाला वाटून घ्यायचा. आता यामध्ये आपण भाजून घेतलेला अर्धा कप सुक्या नारळाचा खीस, दोन चमचे मोरा शेव, चवीनुसार मीठ, वन फोर्थ चमचा हिंग, दीड चमचा बेडगी लाल मिरची पावडर आणि एक चमचा गरम मसाला ॲड केला. आता हे मसाले, शेव, खोबरं ॲड केल्यानंतर मिक्सरमधून फिरवून घेताना फक्त एक वेळा आणि दोन सेकंदासाठी बटन फिरवून घ्यायचा. खूप जास्त वेळ मिक्सर फिरवायचा नाही, कारण या मसाल्यांची पावडर बनून तयार होईल. आता हा आपला खमंग चटपटीत मसाला बनून तयार झाला आहे. आता हा मसाला एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि यामध्ये दीड कप मोरा शेव ॲड करू. तर ही शेव मसाल्यामध्ये घालत असताना हाताने थोडीशी बारीक करून घ्यायची आणि त्यानंतर मसाल्यामध्ये घालायची. जर लांब शेव असेल तर वडी व्यवस्थित कट करता येत नाही, त्यामुळे हलकीशी बारीक करून घेतली आणि त्यानंतर यामध्ये ॲड केली. त्यानंतर थोडीशी बारीक कट केलेली कोथिंबिरीची पाने ॲड केली. तर पहा, कोथिंबिरीचे देठ अजिबात घ्यायचे नाहीत, तर फक्त कोथिंबिरीची पाने घ्यायची आहेत.
आता यामध्ये आंबट आणि गोड चवीसाठी तीन चमचे चिंचगुळाची चटणी ॲड केली. खूप जास्त चटणी घालायची नाही, कारण ही जी मसाल्यामध्ये शेव आहे ती एकदमच मऊ किंवा ओली होईल, त्यामुळे अगदी प्रमाणात चटणी घालायची, म्हणजे या मसाल्याला मस्त असं बाइंडिंग येईल आणि खूप जास्त ओलीही राहणार नाही. त्याचबरोबर या मसाल्याला मस्त अशी आंबट गोड टेस्ट येईल. तर या मसाल्यामध्ये चिंचगुळाच्या चटणीऐवजी साखर आणि लिंबूही वापरतात, पण साखरेपेक्षा आणि लिंबूपेक्षा या चिंचगुळाच्या चटणीमुळे या मसाल्याला खूप छान टेस्ट येते. चला आता मसाला बनवून तयार झाला आहे, पटकन वड्या बनवायला घेऊयात. तर पहा, पीठ मळून जवळपास एक तास झाला आहे आणि एक तासानंतर पीठ चांगलं भिजलं गेलं आहे. आता या पिठाला मी परत एकदा दोन ते तीन मिनिटं चांगलं मळून घेतलं आणि या पिठाचे आपण चपातीला जशा पद्धतीचा गोळा करतो त्या साईजपेक्षा अगदी थोडासा मोठा असा गोळा बनवून घेतला आणि राहिलेलं पीठ झाकण लावून बाजूला ठेवून दिलं. आता या गोळ्याची चपाती लाटून घेऊ. पीठ घट्ट असल्यामुळे वरून सुकं पीठ म्हणजेच मैदा लावावा लागत नाही. तुम्हाला जर आवश्यकता वाटल्यास थोडासा मैदा लावून घेतला तरी चालू शकतो. तसेच हे पान लाटत असताना खूप जास्त पातळ लाटून घ्यायचं नाही किंवा खूप जास्त जाडही ठेवायचं नाही. खूप जास्त पातळ लाटलं गेलं तर हे स्टफिंग भरल्यानंतर पान फाटू शकतं आणि खूप जास्त जाड लाटलं गेलं तर वडीमधील आतली लेअर कच्ची राहू शकते. तर हे पहा, इतक्या जाडीचं मी पान लाटून घेतलं आहे. तसेच हे पान अगदी सर्व बाजूनी एकसारखं लाटून घ्यायचं. त्यानंतर आपण या लाटलेल्या गोल पानापासून अगदी व्यवस्थित असा रोल बनवता येत नाही, त्यामुळे या पानाला साईडने कट करून चौकोनी करून घ्यायचं आणि त्यानंतर या पानाच्या एका काटाला अशा पद्धतीने बोटाने पाणी लावून घ्यायचं, म्हणजे रोल अगदी व्यवस्थित चिकटता येईल. त्यानंतर या लाटून घेतलेल्या पानाला मसाला अगदी व्यवस्थित चिकटला जावा यासाठी या पानावरती अगदी थोडीशी म्हणजे एक दोन ते तीन थेंब ही चिंचगुळाची चटणी टाकायची आणि ती पूर्ण पानाला लावून घ्यायची. खूप जास्त चटणी लावायची नाही. तर पहा, मी फक्त दोन ते तीन थेंब चटणी लावली आणि सर्व पानावरती पुसून घेतली. आणि त्यानंतर या पानावरती आपण बनवून घेतलेलं मसाल्यांचं स्टफिंग भरून घेऊ. अगदी सर्वत्र एक सारखी लेअर लागली पाहिजे अशा पद्धतीने भरून घ्यायचं. तसेच हा मसाला अगदी खूप जास्त भरायचा नाही आणि अगदीच कमीही भरायचा नाही, तर जवळपास एक सेंटीमीटर जाडीचा हा मसाल्यांचा थर आहे. आता या मसाल्याच्या लेअरला लाटण्याने हलक्या हाताने लाटून घ्यायचं. खूप जास्त दाब देऊन किंवा खूप जास्त लाटायचं नाही, अगदी हलक्या हाताने फक्त लाटणं फिरवून घ्यायचं आणि त्यानंतर हलक्या हाताने दाबत या पानाचा रोल बनवून घ्यायचा आहे. म्हणजेच रोल बनवत असताना यामध्ये हवेची पोकळी राहू नये यासाठी चांगला दाबून घेऊन मग रोल बनवून घ्यायचा. तर हा असा व्यवस्थित रोल बनवता यावा यासाठीच आपल्याला मैदा अगदी घट्ट असा मळून घ्यावा लागतो. जर मैदा पातळ झाला असेल तर असा व्यवस्थित रोल बनवता येत नाही. तर पहा, अगदी हलक्या हाताने दाबून घेत मी हा रोल बनवून घेतला. आता पहा, अगदी शेवटी काटाला मी एक सेंटीमीटर मसाला भरलेला नाही, या ठिकाणी मी पाणी लावून घेतलं आहे. परत एकदा थोडंसं पाणी लावून घेतलं आणि ह्या काटाने रोलला चांगलं चिकटवून घेतलं, म्हणजे मसाला बाहेरही पडणार नाही आणि रोल व्यवस्थित पॅक होईल. आणि त्यानंतर हा रोल हलक्या हाताने दाबून घ्यायचा, म्हणजे यामध्ये हवेची पोकळी जर शिल्लक राहिली असेल तर ती निघून जाईल. खूप जास्त दाबायचं नाही. त्यानंतर आता वड्या कट करून घेऊ. तर या वड्या कट करत असताना साधारण दीड बोटाचं अंतर ठेवून वड्या कट करून घेतल्या. तसेच वडी कट करण्यासाठी चाकू वापरत असताना एकदम धारदार किंवा दात असणारा चाकू वापरायचा आणि हा चाकू एकदम प्रेस करायचा नाही, तर अशा पद्धतीने चाकूने अगदी सुरुवातीपासून घासत तळापर्यंत जायचं, म्हणजे ही वडीतील जी शेव आहे ती व्यवस्थित कट होते. आणि चाकू जर एकाच वेळेस प्रेस केला तर मात्र शेव कुरकुरीत असल्यामुळे पान फाटतं किंवा व्यवस्थित कट होत नाही. आणि या पूर्ण वड्या कट करून झाल्यानंतर वडीला बोटाच्या साहाय्याने अशा पद्धतीने फिरवून अगदी गोल व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा. आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशा वड्या बनवून तयार झाल्या आहेत. आता या वड्या तळून घेऊ. आता बाकरवडी तळण्यासाठी तेलाचं टेम्परेचर खूप जास्त म्हणजे धूर सुटेपर्यंत गरम करायचं नाही आणि खूप जास्त कमी गरमही ठेवायचं नाही. तर पहा, पिठाची एक गोळी तेलामध्ये टाकल्यानंतर अगदी पटकन वरती येत नाही किंवा तळालाही राहत नाही, अगदी हलके हलके बुडबुडे घेत एक सेकंदानंतर वरती येते. म्हणजेच आपलं तेल मध्यम गरम झालं आहे. आता या तेलामध्ये आपण वड्या सोडून घेऊ. आणि वड्या तेलामध्ये सोडल्यानंतर गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम ठेवायची आहे. आणि बाकरवडीला हलकासा सोनेरी कलर आल्यानंतर गॅसची फ्लेम एकदम स्लो करायची आहे आणि स्लो फ्लेमवरती आपल्याला डार्क सोनेरी कलर येईपर्यंत बाकरवडी तळून घ्यायची आहे. तरी बाकरवडी स्लो फ्लेमवरती तळल्यामुळे अगदी आतपर्यंत व्यवस्थित तळली जाते आणि मस्त खुसखुशीत बनते. आता पहा, या बाकरवडीला मस्त असा डार्क सोनेरी कलर आला आहे. या स्टेजला तेलातून काढून घेऊ. आणि आपली बाकरवडी पहा किती सुंदर बनली आहे ना, कलर, स्ट्रक्चर आणि मुख्य म्हणजे या बाकरवडीची टेस्ट इतकी स्वादिष्ट बनली आहे. वरून मस्त खुसखुशीत आणि आतून चटपटीत आंबट तिखट गोड चवीची ही bhakarwadi एकदा नक्की ट्राय करून पहा. आणि ही माझी बाकरवडी कशी बनली आहे ते कमेंट्स करून सांगायलाही विसरू नका. Thank you, bye bye. परत भेटू अशाच नवनवीन पारंपरिक परफेक्ट रेसिपी घेऊन.